महिलांसाठी स्वतंत्र सुरक्षा हेल्पलाईनची गरज, संदीप शेळके. शेगावातील महिला मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्ह्यासाठी एक स्वतंत्र महिला सुरक्षा हेल्पलाईन असली पाहिजे. टोल फ्री क्रमांकावर भगिनी आपल्या तक्रारी मांडतील. त्यावर धडक कारवाईसाठी सुसज्ज महिला कमांडचे पथक हवे. यामुळे महिलांवरील अत्याचार थांबतील, असे प्रतिपादन राजर्षी शाहू परिवाराचे अध्यक्ष तथा वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांनी केले. शेगाव येथील वर्धमान जैन भवनात सात जानेवारी रोजी आयोजित महिला मेळाव्यात ते बोलत होते. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सविता झाडोकार ह्या होत्या, तर मंचावर प्रीती शेगोकार, माया दामोदर, अरुणा देशमुख, शीतल शेगोकर, शोभा जवंजाळ यांची प्रमुख उपस्थिती होती.